हे 8 नंबर आहे पांचाळ आणि इकडे जाधव आणि या साईडला सगळं भंडारे आणि त्या साईडची जागा दिसते तुम्हाला.
9 नंबरचं पण
हा पूर्णपणे भाग आहे. हा न्यू इंग्लिशकडे जाणार, न्यू इंग्लिश शाळा इतकं जुनं आहे, सगळं आहे,
बऱ्याच वर्षांनी आलो. चेंज झालं सगळं.
सगळं बदललेलं आहे.
इकडचं पण घे.
आणि इकडे बघा, दिस इज 9 नंबर, ही 9 नंबर आहे. येस, इकडे मोनीत अटकले राहायचा आणि इकडे मुबीन राहायचा. जुना जुना भाग आहे हा सगळा. हा बघा जुना आहे, जुना. आणि इकडून पुढे ते ब्रिज वगैरे आणि पुढे आंबेडकर नगर असं.
हा मेन गेट.
हा मेन, इकडून आम्ही आत जायचो 8 नंबरला. आणि तो पुढचा पण एंट्रन्स आहे. खूप खूप वेगळं आहे वाटतंय.
चला चला पटकन, टाइम झाला.
इकडे दहीहंडी लागायच्या, दहीहंड्या लागायच्या इकडे.
आमच्या झोपड्यांच्या जागी ही मोठी इमारत झाली.
हा, ही झोपड्यांच्या इकडे, जिकडे जे स्लम होता आम्ही राहायचो तिकडे ही मोठी बिल्डिंग तयार झालेली आहे
बस झालं.
अशा पद्धतीने.
हा आमचा
हा इकडे आम्ही राहायचो. काय बघा इकडे 9 नंबर इंदुताई इकडे राहायच्या ना.
हा
हा
काय सोडून ठेवलं इथे एंट्री.
हा इकडून आम्ही, हा ही एंट्री होती आमची. आम्ही इकडे क्रिकेट खेळायचो.
वरती असं करून दाखव ना.
बघितलं ते सगळं केलेलं आहे मी मगाशी, तो ॲड करणारच आहे मी.
त्या दिवशी रात्री आपण इकडे गेलो ना हॉटेलच्या.
हो, इकडे उभं राहिले.
बंद कर आता, बंद कर. इकडे नाही उभं राहिलो आपण, तिकडे उभं राहिलो जाऊ.
हे आहे 8 नंबर आमची.
हे 8 नंबर आपली, आपलं ते ना 1400,
हा, 1-2 जण राहतात. हे बघ, हे ग इकडे आपण इकडे राहतो बाई, इकडे बरोबर.
हा 1432. बरोबर बरोबर बरोबर.
ती खोली कोण नाही राहत खोलीत.
ब्लूच रंग आहे.
हा
हा येलो रंग आहे, येलो येलोच आहे.
होय, पहिलीच खोली आहे.
पहिलीच खोली ना आपली.
आणि इकडे ते हे
बस झालं, ते बंद करा.
छान. आणि ही इकडे टायटॅनिक.
पलीकडे चल. किती वर्षांनी आलोय दिवसा.
<laughs> दिवसा मस्त आहे बाप.
मीराची पण खोली बंद,
हो ना, कोण नाही राहत आता, कोण, सगळं रिकाम आहे.
सगळी पूर्ण रिकामी केली ना.
ओके, ही आमची ही आमची 8 नंबर आहे ह्या साईडला.
हा, पूर्ण बिल्डिंग सगळं तोडून टाकलंय.
हा, ही आमची 8 नंबर.
दिल्लीवरनं विकून टाकलेलं होतं.
तिकडे राहतात हो पप्पा.
इथे थोडेसे राहत आहेत. ही आपली खोली 1432 ही घे.
1432. हा, ही आमची खोली आहे.
1432 ही बघ. ही तिकडची गॅलरीची, ही आपली 1432.
हा, ही गॅलरी. येस, आम्ही इकडे बागडलोय, खेळलेलो आहोत. आणि इकडे निरातेची खोली होती जाधवांची, मस्त. आणि इकडे आंबेडकर नगर होतं आमचं.